जय बाळू मित्रांनो, मी सांगली प्रविण. आज आपल्या इथं आपलं पुजारी मामा आलेत आपल्या निळ्या खांडावरती. सोनू भाऊ आणि महेश भाऊ आलेत. जय बाळू मामा.
महेश भाऊ.
महेश भाऊ या पुढं. जय बाळू मामा. महेश भाऊ,
जय बाळू मामा.
आज आपल्या निळ्या खांडावर आलाय, कसं वाटतंय काय, कसं आहे काय?
लय मस्त वाटतंय. काय मोसम बिसम असा पावसाचा झालेला आहे, सगळे एकदम व्यवस्थित वाटतंय.
हा हा. आता आपण इथं खांडावर किती किती वर्षापासून सेवेला आहे काय पालखीवर आपल्या पंधरा नंबर बग्यावर?
पालखीवर अं, पाच सात वर्ष होतो. आता जरा मध्ये घरची कामं असल्यामुळे गेलतो घरला.
हा.
आता आलोय आणखीन सेवेला.
हम्म, आता किती दिवस आहे अजून?
आता तरी पण बी आणखीन हाय दोन अं, एक दीड दोन महिने आहे.
हम्म. आपली जरा ओळख करून द्या की आपल्या मित्रासनी, आपलं नाव गाव सांगा की जरा.
मी महेश सोंडगे.
हा.
माझं नाव. इथं मला पालखी टिचू पुजारी म्हणतात.
हा.
अं, गाव म, मोहोळ तालुका, गाव आष्टे,
हम्म. हा हा.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर ना.
हम्म.
तर आता सोनू भाऊ आपली ओळख करून द्या जरा आपल्या मित्रासनी. सोनू भाऊ लाजायला लागले तर जरा. हे आपलं का आपलं बघा मालक सुद्धा इथं पांडुरंग मासाळ, इकडे आपलं ऋत्विक शेठ सुद्धा इथं वर आपलं थांबले तर आपलं जुने खांड मालक.
काय नाही, मला नाही ते बोलायचं.
अय सोनू भाऊ जरा ओळख करून द्या जरा, सांगा आपल्या मित्रासनी.
सांगाय सांगून काय जुनून
हा, आपण किती दिवसापासून सेवेत आहे काय?
हा, चार पाच वर्ष झालं.
पाच वर्ष झालं सेवेत आहे. मग आपली जरा ओळख करून द्या की आपल्या मित्रासनी, कुठला आहे काय, गाव कोणतं काय, जरा सांगा की.
गाव जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म. नाही तर आपल्याला पालखीत कोणत्या नावानं बोलवतात काय?
सोनू पुजारी.
सोनू पुजारी म्हणतात. तर आपलं आहे ते सोनू पुजारी आज निळ्या खांडावरती चारणी करण्यासाठी आले तर तर हा चारा कसा काय, खांड कसा काय ते बघण्यासाठी आले तिथं आपलं बाबा देखरेख करण्यासाठी खांडावरती.
चारा चारा व्यवस्थित कसं काय बघायला.
तर त्यांनी देखरेख वगैरे केले, कसे आहे त्या काय आपल्या सोनूभाऊ मेंढ्या जरा सांगा.
एक नंबर आहे त्या.
हा.
पाक्यावर आली ते आता.
हम्म हम्म.
चारा बिरा जाम आहे असं तसं.
चारा वगैरे जाम आहे. महेश भाऊ कसे आहे त्या मेंढ्या?
मेंढ्या व्यवस्थित वाटतात, बऱ्या वाटतात.
हा हा हा
पांढा सांभाळतो चांगल्या, व्यवस्थित चारणी करतो. घरच्या पण मेंढरा असल्यामुळे त्याची काय अडचण नाही, सगळं व्यवस्थित सांभाळतो.
हा. हम्म.
हम्म.
म्हणजे एक नंबर सांभाळले त्या म्हणायचं पांडा भावन मेंढ्या.
हो हो.
तर मित्रांनो आता मेंढ्यांचा चारा तुम्हाला दाखव की बघा, असल्या चाऱ्यावर आता मेंढ्या आपल्या चारा खायला लागले. हे असा चारा आहे एकदम, अशा माळा रानात मेंढ्या लागले त्या हिंडायला.
बोलायला म्हणजे
हे असं माळ रान आहे, दगड धोंड्याचं रान आहे सर्व हे. अं, टिचूभाऊ कुठलं गाव आलं काय?
हे गाव आता
कुठलं गाव आलं हे?
म- म- बोरवेल.
बोरवेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हा.
तर मित्रांनो आता बोरवेल तालुका जिल्हा पुणे, पुणे इथं आपल्या आता मेंढरा आहे तिथं रावणगाव शेजारी दौंड तालुक्यामध्ये.
पुणे.
येते की राव.
आणि जर कोणाला सेवेला येत असेल तर येऊ शकता इथं. तर इथं किती महिने सेवा केली पाहिजे आपलं जर एखादं कोणी जर नवस बोललं समजा, काय जर बोललं तरी?
कमीत कमी तसं म्हणलं तर सहा महिना सेवा केली पाहिजे.
हम्म.
तसं म्हणल्यावर जास्त जर अडचण असली तर कमीत कमी काय पाच दहा अकरा काय एकवीस दिवस अशी केली तरी पण बी चालते, पण कमीत कमी सहा महिना तर करावा.
हम्म. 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 हां, कमीत कमी हां, एक आपलं बाबा हां, आपलं कामातनं वेळ काढून एक सव्वा महिना तर केलीच पाहिजे.
आणि हो.
म्हणजे आपलं तर मित्रांनो इथल्या बाळूमामाचा एक शब्द आहे तुमच्यावर, म्हणजे तुम्ही जर एक सव्वा महिना एक मन लावून जेवढी सेवा करचाला तेवढं तुम्हाला भविष्यात चांगलं होणार आहे, असं बाबा बाळूमामाचं एक म्हणणं आहे. त्यामुळे तुम्ही आला तर सेवा चांगली करा. सेवा जर ती जेवढी तुम्ही सेवा चांगली करणार तेव्हा तेवढा तुम्हाला मेवा चांगला भेटणार. त्यामुळे मित्रांनो या पालखीमध्ये आपल्या तर आता आपल्या पालखीचे कारभारी व सर्व सांगा कुठं कोण कोणते पुजारी आहेत काय आता सध्या पालखीवर कसं आहे काय?
कारभारी राहुल दादा वाघमोडे, गाव त्यांचं अ, उमरं, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां. हम्म. हम्म.
सगळे इथली देखरेख करतात.
हम्म.
अ, पुजारी आहेत आपराय, तसंच सोनू, तसंच मी टिचू पुजारी, कैलास रुकनोर आहे, आचार्य आपला बापू मोहिते आहेत, प्रेम काटे, मेंढका आहेत भरपूर आपला, आणखीन दोन अडीचशे मेंढका आहेत.
हम्म. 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 हां आप दोन अडीचशे मेंढक आहेत म्हणाल.
हो.
म्हणजे आपल्या देवाची आरती किती वाजता असते, कसं काय, म्हणजे टायमिंग कसं असते जरा?
देवाची आरती सकाळची पण नऊ वाजताच असते, संध्याकाळची पण नऊ वाजताच असते.
हां. हां.
हम्म.
आणि बाबा ऊद कधी घालते ते कसं असते काय ते?
उद पहाटे पाच वाजता होतो सकाळचा, संध्याकाळचा उद होतो साडेआठ वाजता.
हां. हां. हम्म.
हं.
अं, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सांगली प्रविण यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे तुम्हाला कशाविषयी माहिती पाहिजे हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जिथून व्हिडिओ बघताय त्या गावचं नाव आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.